शिवसेनेचं ठाणं आणि ठाण्याची शिवसेना हे समीकरण मागील 30 वर्षांपासून कायम आहे. पण यंदा त्याला शिवसेना फुटल्यानंतरच्या वादाची किनार होती. शिवसेना फुटीनंतर ही पहिलीच लोकसभा निवडणूक होती आणि मग या लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी नेमकं कोण बाजी मारतं याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. त्यात ठाणे लोकसभा मतदारसंघ म्हणजे जिथून खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येतात त्या ठिकाणी नरेश म्हस्केंनी बाजी मारली आहे आणि ठाण्यातून सलग 2 वेळा लोकसभेत निवडून गेलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या राजन विचारेंचा त्यांनी पराभव केलाय. या पराभवामुळे आता ठाण्यात ठाकरे गटाची उरलेली एकमेव संवैधानिक ताकदही संपुष्टात आणण्यात एकनाथ शिंदेंना यश आल्याची चर्चा आहे. तरी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंचा पराभव करून ठाण्याची जागा शिंदेंनी कशी मिळवली तेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. ठाणे लोकसभा मतदारसंघ मुंबई नजीकचा महत्त्वाचा असा मतदारसंघ. आता या मतदारसंघावर संपूर्ण देशाच्या नजरा आहेत, कारण या मतदारसंघातला एक विधानसभा मतदारसंघ जिथून खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदार आहेत आणि या मतदारसंघातही ठाकरे विरुद्ध शिंदे अशीच यंदा लढत झाली आहे. ठाकरेंकडून विद्यमान खासदार राजन विचारेच निवडणुकीच्या रिंगणात होते, तर शिंदेंनी ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली होती आणि याच नरेश म्हस्केंनी विचारेंचा 2,17,000 मतांच्या फरकानं पराभव केलाय. त्यामुळे आता म्हस्केंना एवढी मोठी लीड कशी मिळाली आणि विचारेंचा पराभव कसा झाला, त्यामागची कारणं काय आहेत ती आपण समजून घेऊ. तर विचारेंचा पराभव का झाला यामागची कारणं आपण आधी समजून घेऊयात. वास्तविकरित्या राजन विचारे यांचा विजय हा सुरुवातीपासून निश्चित मानला जात होता. म्हणजे माझ्या सहकाऱ्यांनी ज्यावेळी ग्राउंड रिपोर्टिंग केलं त्यावेळी 10 पैकी 9 लोक विचारेंच्या नावाला पसंती देत होते, पण या पसंतीचं मतांमध्ये रूपांतर करण्यात विचारेंना अपयश आल्याचं दिसतंय. दुसरा मुद्दा म्हणजे ठाणे हा शिवसेनेचा गड असला तरी भाजप किंवा संघ विचारी मतदारांचा हा मतदारसंघ आहे. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथून सर्वाधिक मतं ही म्हस्केंच्या पारड्यात पडली. ठाणे शहरात संघविचारी मतदार असल्यानं नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भरभरून मतं म्हस्केंच्या ओंजळीत पडल्याचं दिसलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा करिश्मा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ताकद असं पाठबळ घेत लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या नरेश म्हस्केंना अखेर महापालिकेतून थेट संसद भवनाचा टप्पा गाठण्यात यश आलंय. नगरसेवक, महापौर ते खासदार असा या नरेश म्हस्केंचा प्रवास केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भक्कम साथ असल्यामुळेच सुकर झाल्याची चर्चा आहे. खरं तर ठाण्यात उमेदवारी मिळवण्यावरूनच महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला सुरुवातीला पाहायला मिळालं. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत डझनभर नावांची चर्चा झाली. कुठेतरी भाजप नेतेही इथून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते, पण ठाण्याची जागा मिळवण्यात शिंदेंना यश आलं आणि मग त्यांनी नरेश म्हस्केंना उमेदवारी देऊ केली आणि मग या नरेश म्हस्केंनी सर्वांमध्ये बाजी मारली.
वास्तविक त्यांचं नाव आयत्या वेळी जाहीर झालं असलं तरी त्यांनी आपल्या उमेदवारीसाठी सुरुवातीलाच फिल्डिंग लावून त्या दिशेनं तयारी सुद्धा सुरू केली होती. याची पहिली झलक ही महायुतीच्या पहिल्या मेळाव्यात त्यांनी जेव्हा स्वतःचा उल्लेख शिवसैनिक आणि नमो सैनिक असा केला तेव्हाच मिळाली होती. उमेदवारी जाहीर झाल्यावर त्यांनी प्रचाराचा धडाका लावला. बचत गट, महिला आघाडी, भाजप कार्यकर्ता मेळावा, महायुती मेळावा असे सगळे मेळावे त्यांनी घेतले. मग कळव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा झालेला एकमेव जाहीर मेळावा असो वा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवण्यासाठी आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, नरेश म्हस्के यांनी प्रचाराचे सर्व टप्पे भरून काढले होते. वास्तविक नरेश म्हस्के यांचा विजय झाला असला तरी त्यांच्या म्हणण्यानुसार हा विजय नमो सैनिकाचा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिष्ठेचा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सर्वार्थानं भक्कम साथ यंदाच्या निवडणुकीत नरेश म्हस्केंना मिळाली. शिंदे यांनी म्हस्केंसाठी रोड शो घेतले, रस्त्यावरील मिरवणुकीत सहभाग सुद्धा नोंदवला. उमेदवार कोण आहे हे पाहू नका, माझी प्रतिष्ठा पणाला लागली आणि ती ध्यानात ठेवा अशी समजूतही त्यांनी वेळोवेळी कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची काढली आणि त्यांच्या उपस्थितीमुळेच कार्यकर्तेही चार्ज होताना दिसले. त्यामुळे खासदार म्हणून नरेश म्हस्के विजयी झाले असले तरी खरा विजय हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिष्ठेचा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तरी याविषयी इनपुट दिले होते ते माझा सहकारी चिन्मय जगताप यानं. आणि ही बातमी आपल्याला सविस्तर वाचायची असेल तर esakal.com ला भेट द्यायला विसरू नका आणि राजकीय घडामोडींविषयी बातम्या पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल आणि सकाळचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.